ओके गाइस सो वेलकम एवरीवन वन सगळ्यांचं स्वागत आहे प्लीअर इक्वेशन इन टू वेरिएबल्स वी आर स्टार्टेड दोन चलतीदेशी समीकरण आपण सुरू केलंय बघा प्रॅक्टिस वी आर सॉल्विंग पार्ट स्टँडर्ड नाईन इन दिस फाय पॉईंट टू देर आर टेन क्वेश्चन्स आउट ऑफ दोस ट्वेन क्वेश्चन वी हॅव ऑलरेडी सीन फाईव्ह क्वेश्चन्स काल पूर्ण फाय क्वेश्चन्स पाहिले आहेत दीज आर दी वर्ड प्रॉब्लेम्स हे तुमचे वर्ड प्रॉब्लेम्स आहेत तुमचे शाब्दिक गणित आहेत त्याचं आपण या ठिकाणी उपयोजन करतो असं म्हटलं तरी आपण या ठिकाणी चालेल लेट सी गायस क्वेश्चन नंबर वन वी हॅव ऑलरेडी सीन दैन क्वेश्चन टू असा पण झालेला आहे प्रश्न चौथा पाहिलेला आपण प्रश्न पाचवा झालेला आहे आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक सहा क्वेश्चन नंबर सिक्स लुक ॲट दी नगरीबडीस लक्ष द्या क्वेश्चन काय बघा ठीक द क्वेश्चन इज द प्राइस ऑफ द प्राइस ऑफ थ्री चेअर्स प्राइस ऑफ थ्री चेअर्स अँड फोर टू टेबल्स इज फोर थाउजंड फाय हंड्रेड रुपीज तीन खुर्च्या घेतल्या दोन टेबल घेतले त्यांची किंमत आपल्याला द्यावी लागली चार हजार पाचशे रुपये प्राइस ऑफ फाय चेअर्स अँड थ्री रुपीज सेव्हन थाउजंड रुपीज तुम्ही जर पाच खुर्च्या घेतल्या तीन टेबल घेतले तर तुम्हाला द्यावे लागतील सात हजार रुपये सेव्हन थाउजंड व्हॉट इज आस फाइंड फाईन द फाइंड द टोटल प्राइस ऑफ टू चेअर्स अँड टू टेबल्स दोन खुर्च्या आणि दोन टेबल यांची तुम्हाला एकूण किंमत काढायची आहे दोन टेबल आणि दोन खुर्च्या पण त्यासाठी तुम्हाला आधी एका टेबलाची आणि एका खुर्चीची किंमत तुम्हाला काढावी लागेल यू हॅव्ह टू फाइंड आउट दॅल्यू ऑफ वन कॉस्ट ऑफ वन शेअर अँड वन टेबल इफ यू सी हिअर गाय दिस इज युअर कंडिशन नंबर वन अँड दिस इज युअर कंडिशन नंबर टू समजलं ही झाली पहिली अट आणि ही झाली आपली दुसरी अट ठीक आहे तर यामुळे आपण काय करू शकतो वी कॅन मेक द इक्वेशन आपण या ठिकाणी इक्वेशन तयार करू शकतो इक्वेशन नंबर वन अँड इक्वेशन नंबर टू इथे तुम्हाला काय करायचं आहे वी हॅव टू कन्सिडर दॅट प्राइस ऑफ चेअर बी एक्स अँड प्राइस ऑफ टेबल बी वाय खुर्ची किंमत आपण एक्स करूया एक्स मानूया आणि टेबलाची किंमत वाय मानूया सो विल गेट द इक्वेशन नंबर वन हियर इक्वेशन नंबर टू समीकरण एक समीकरण तयार होते है। चलो आपण सॉल्व करूया येस बघा लक्षात स्क्रीनवर सगळ्यांनी तर एका खुर्चीची किंमत किती आहे आपण एक्स रुपये आहे असं मानूया आणि टेबलाची किंमत आपण वाय रुपये असं मानूया समजतं ओके लेट द प्राइस ऑफ वन चेअर बी रुपीज एक्स अँड प्राइस ऑफ वन टेबल बी रुपीज वाय ना फ्रॉम द फर्स्ट दंडिशन आता आपल्याला पहिली अट दिलेली आहे फर्स्ट कंडिशन किंवा पहिली अट काय दिली आहे तीन खुर्च्या आणि दोन टेबल यांची किंमत आहे चार हजार पाचशे रुपये ओके कॉस्ट ऑफ थ्री चेअर्स अँड टू टेबल्स इज फोर थाउजंड फायव्ह हंड्रेड रुपीज किती ंड्रेड रुपीज दिस इज इक्वेशन नंबर वन इक्वेशन नंबर किती आपली वन झाली आहे देन सेकंड कंडिशन अशी आहे की पाच खुर्च्या घेतल्या तीन टेबल घेतल्या आपल्याला द्यावे लागले सात हजार रुपये द कॉस्ट ऑफ फाईव्ह चेअर थाउजंड दिस इज युअर सेकंड कंडिशन इक्वेशन नंबर प्लीज मिट युअर इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू वी आर गेटिंग हिअर आता बघा इथे हिअर इज इफ यू सी हिअर किती तुमचे थ्री आणि फाईव्ह आहे अँड इफ यू सी हिअर टू आणि थ्री आहे आता तुम्हाला काय करायचं या ठिकाणी याला सिक्स करा याला पण सिक्स करा हो वी हार टू मल्टीप्लाय इक्वेशन नंबर वन बाय थ्री अँड अल्सो वी हार टू मल्टीप्लाय इक्वेशन टू बाय इक्वेशन नंबर बाय टू समजला समजतं की नाही आता तुम्हाला काय करायचं आतापर्यंत आपण जे केलेत ना आता फक्त एकाच समीकरण कुठल्या तरी गुणत होतो तर या ठिकाणी आपल्याला दोन्ही समीकरणांना गुणायचं आहे दोन्ही मी सनी समीकरणांना गुन्हायचं आहे वी हार टू मल्टीप्लाय बोध द equations so multiplying equation one by three cover three ne so it is six nr it is six nr equal or equalize variable then therefore you can use the method known as elimination method so three 3x 2y and three x plus two y and forty five thousand three or multiply the equation number one so three three is a nine थ्री टू झा सिक्स अँड फोर्टी फाय इंटू थ्री वन लॅक थर्टी फायव्ह थाउजंड ठीक आहे किती आले तेरा सॉरी थर्टीन थाउजंड फायव्ह हंड्रेड तेरा पाचशे आले दॅट इज इक्वेशन नंबर थ्री आता आपण इक्वेशन नंबर थ्री दिलेलं आहे इथपर्यंत ना वी हॅव टू मल्टिप्लाय इक्वेशन नंबर टू बाय टू समीकरण दोन जे आहे ना त्याला आपल्याला दोन नाही गुन्हायचं आहे सो टू फायझा टेन सिक्स टू फायझा टेन टू थ्री झा सिक्स अँड सेवन थाउजंड इंटू टू इज इक्वल टू फोर्टीन थाउंड सो वी गॉट इक्वेशन नंबर नंबर फोर आता इक्वेशन नंबर फोर आणि इक्वेशन नंबर थ्री मिळेल त्याला तुम्हाला सब्ट्रॅक्शन करायचं आहे समीकरण चार मधून समीकरण तीन तुम्हाला वाजा करायचं आहे वी हॅव टू सप्ट्रॅक्ट इक्वेशन थ्री फ्रॉम इक्वेश नंबर फोर इक्वेशन नंबर फोर मधून सब्ट्रक्शन करायचं आहे सो वॉट वी गेट हिअर गाईड्स काय मिळेल बघा आपल्याला इथे टेन एक्स प्लस सिक्स वाय इज इक्वल टू फोर्टीन थाउजंड मायनस नाईन एक्स प्लस सिक्स वाय इज इक्वल टू थर्टीन थाउजंड फायव्ह हंड्रेड इथे बघा निगेटिव्ह इथे इथे पण तुमचं निगेटिव्ह आहे इथे सुद्धा तुमचं निगेटिव्ह आहे टेनमधून नाईन गेले सॉरी टेनमधून नाईन गेले उरले किती वन इथे आले वन फक्त एक्स या ठिकाणी असं राहिलं आहे प्लस सिक्स वाय मायनस सिक्स वाय गेले म्हणजे एलिमिनेशन केलं आपण वायच्या वाय या चलाचं वाय व्हेरिएबल भिजा एलिमिनेटेड लो पावला चौदा हजार तो तेरा हजार पाचशे गेले उरले किती पाचशे रुपये सो द व्हॅल्यू ऑफ एक्स एक्स ची व्हॅल्यू किती मिळाले पाचशे रुपये नाव पुट दिस व्हॅल्यू इन एनी इक्वेशन यू विल गेट दाय व्हॅल्यू ऑफ वाय कोणत्याही समीकरणामध्ये किंमत ठेवा तुम्हाला वाय ची व्हॅल्यू मिळेल किती मिळेल वाय मग आपण काय करूया पुट एक्स इज इक्वल टू फायव्ह थाउजंड इक्वेशन नंबर वन किती ठेवूया इक्वेशन नंबर वन मध्ये ठेवूया एक्स बरोबर पाचशे ही किंमत ठेवूया समीकरण एक मध्ये उठवूया समीकरण एक मध्ये सो थ्री एक्स प्लस टू वाय इज इक्वल टू फोर थाउजंड फायव्ह हंड्रेड जिथं एक्स आहे तिथे आपल्याला पाहिजे पाचशे तिथे घ्यायचे पाचशे ंड्रेड किती आले थ्री इंटू फायव्ह हंड्रेड किती आले पंधराशे प्लस टू वाय इज इक्वल टू फोर थाउजंड फायव्ह हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड तिकडे घेऊन जा पंधराशे घेऊन जाईल साडेचार पंधरा गेले उद्योग सोय इज इक्वल टू थ्री थाउज डिवायडेड बाय टू द दू ऑफ वायज इक्वल टू वन फाय झिरो झिरो इफ यू सी हियर एक्स म्हणजे काय होता एक्स इज द दू ऑफ एक्स इज द दू ऑफ वन चेअर म्हणजे एक चेअर जी होती त्याची तुम्हाला पाचशे रुपये मिळाले चेअर किंवा खुर्ची किंमत मिळाली आपल्याला पाचशे रुपये अँड वी गॉट द value ऑफ वन uh, टेबल वाय म्हणजे काय वाय इज द value ऑफ वन टेबल and दॅट इज दॅट इज वॉट दॅट इज वन हंड वन थाउजंड फायव्ह हंड्रेड पंधराशे रुपये एका खुर्चीची किंमत सॉरी टेबलची किंमत तुम्हाला मिळालेली आहे व्हॅल्यू ऑफ वन थाउजंड फायव्ह हंड्रेड एका टेबलची तुम्हाला किंमत आहे ते वाय आपल्या टेबल एका टेबलची किंमत वाढायची का नाही त्यामुळे आपलं काय okay. करायचं आहे त्याच्यानुसार जो क्वेश्चन आहे त्यानुसार आपला पुढचा आंसर काढायचा आहे So we uh, will find out the cost of, we will find out the cost of two tables and two chairs. Sorry, two tables and two chairs. So don't forget that don't table and chair. price of two chairs and two tables? So two into x plus two into y. Two into x kithi aale two into five thousand five hundred that is thousand. And three into one thousand five hundred that is three thousand. Therefore, total to mala kithi rupee actually four thousand rupee. सो वी विल रिक्वायर फोर थाउजंड रुपीज फोर टू टेबल्स अँड टू चेअर्स दोन खुर्चे आणि दोन टेबल घ्यायचे असेल तर आपल्याला चार हजार रुपये लागतील लक्षात घ्यायचे तिच्या बाबतीत चार हजार रुपये सो दिस इज युअर फायनल आन्सर तुमचं हे आन्सर या ठिकाणी कलिका हे आन्सर तुमचं या ठिकाणी असेस केलं जातं नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर सेव्हन अँड क्वेश्चन नंबर टेन स एट आणि नाईन तुमच्या ठेवलेलं आहे मी नाही जमलं तर मला सांगा वी विल टेक दॅट अस डोंट वरी मला येत नाही असं नाहीये आय नो एव्हरी वन क्वेश्चन बट म्हटलं थोडं तुमच्या पण बुद्धीला थोडं तुम्ही चालला तुम्ही द्यावी असं मला वाटतं नेक्स्ट क्वेश्चन काय बघा द सम म्हणजे बेरीज द सम ऑफ द डिजिट इन अ टू डिजिट नंबर इज नाईन काय म्हणतात त्यांनी द सम ऑफ डिजिट इन अ टू डिजिट नंबर इज नाईन म्हणजे <Sancti> हो एक दोन अंकी संख्या घेतली आपण त्या दोन अंकी संख्येमध्ये जी अंक असतात त्यांची बेरीज आपल्याकडे आहे नऊ आहे त्यानंतर दोन अंकी संख्या कशी तयार होते सपोज जर मी तुम्हाला म्हटलं ट्वेंटी फोर एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला बघा तुम्हाला म्हटलं मी ट्वेंटी फोर तर ट्वेंटी फोर म्हणजे टू प्लस फोर सिक्स येतो टू प्लस फोर किती आलं सिक्स येतं आणि तुम्हाला इथे नाईन दिलेलं आहे दॅट मीन्स एक एक्झाम्पल आहे तुम्हाला की थ्री प्लस सिक्स असू शकतो इट कॅन बी थ्री प्लस सिक्स म्हणजे थर्टी सिक्स

दो एका दोन अंकी संख्येची अंकाची बेरीज नऊ आहे ही झाली कंडिशन नंबर वन एकवीस आठ क्रमांक एक तर नंबर ऑप्टेक्ट बाय इंटरचेंजिंग द द ओरिजिनल नंबर बाय ट्वेंटी सेव्हन कंडिशन नंबर टू कंडिशन नंबर वन कंडिशन नंबर टू जर आपण अंकांची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही आधीच्या संख्येपेक्षा ने मोठी आहे वी हॅव टू फाइंड आउट द टू डिजिट नंबर ती संख्या कोणती आहे आपल्याला संख्या कोणती आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे सोपाय प्रश्न कळ आला की आपण उत्तराकडे जाऊया आता थोडं जरा फोटो ब्लर आलाय थोडं जरा समजून घ्या नसेल तर प्लीज सांगा तर दोन अंकी संख्येचा एकक स्थानचा अंक आपण वाय म्हणायचा काय म्हणायचा आहे वाय आणि म्हणायचा आहे लेट द डिजिट इन द युनिट प्लस बी वाय दशक स्थानचा अंक आपण घेतलेला आहे एक्स किती घेतला आहे दशक स्थानचा अंक एक घेतलेला आहे लेट द डिजिट इन द टेन्स प्लस बी एक्स किती घेतला एक्स तर ती संख्या काय तयार होणार ती संख्या कशी तयार होणार टेन एक्स प्लस वाय टेन एक्स प्लस वाय समजलं

ओके सत्तावीस ते मोठी आहे ओरिजिनल नंबरपेक्षा ओरिजिनल नंबर काय तुमचा टेन एक्स प्लस वाय टेन एक्स प्लस वाय इज द ओरिजिनल नंबर ठीक आहे ना यू गेट हियर हे ट्वेंटी सेव्हन आपण इकडे आणले सप्ट्रॅक्ट केले ट्वेंटी सेवन तिकडे सप्ट्रॅक्ट केलो हे तिकडे घेऊन जा हे सुद्धा तिकडे घेऊन जा त्याच्यावर सुद्धा करा रिअरेंज करू वॉट विल गेट टेन एक्स मायनस एक्स प्लस वाय मायनस टेन वाय इज इक्वल टू मायनस ट्वेंटी सेवन मायनस ट्वेंटी सेवन सो हियर युल गेट हियर बघा पुढे गेलो इथपर्यंत प्लस वन मायनस टेन प्लस वन मायनस टेन किती झाले तुमचे मायनस नाईन झाले हिअर इट इज मायनस नाईन सो नाईन याच्या आले ट्वेंटी सेवन कॉमन काढा नाईन यातून कॉमन येणार आहे एक्स मायनस वायचे राहणार फक्त राईट नाईन नाईन कॉमन काढला इथे आला एक्स मायनस वाय ट्वेंटी होणार सो द व्हॅल्यू एक्स मायनस वाय टू मायनस थ्री एक्स मायनस थ्री सो यू टू यु टू टूल एक्स प्लस वाय इज इक्वल टू वॉट एक्स प्लस वाय इज इक्वल टू नाईन अँड एक्स मायनस वाय इज इक्वल टू मायनस थ्री एक्स मायनस वायवल टू मायनस थ्री इक्वेशन नंबर नंबर टू सो डिरेक्टली वी कॅन ऍड ज इक्वेशन्स त्याच्यामुळे बेरीज करूया समीकरण एक आणि समीकरण दोन च्या पण डिले करूया बेरीज करूया तुम्हाला काय मिळेल ठिकाणी होऊन जाईल सो निगेटिव्ह पॉझिटिव्ह गेले एक्स प्लस एक्स टू एक्स नाईन मायनस थ्री इज इक्वल टू सिक्स एक्स इकल टू सिक्स मिळेल तुम्हाला तीन मिळेल वॉट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन नंबर वन एक्स बरोबर तीन किंवा समीकरण एक मध्ये ठेवा तुम्हाला त्या ठिकाणी वाय मिळेल एक्स इथे आला एक्स प्लस वाय नाईन आहे एक्स थ्री तीन घेतले थ्री प्लस वाय इज इक्वल टू नाईन हा वाय थ्री तिकडे घेऊन निगेटिव्ह म्हणजे काय होणार सिक्स मिळणार तुम्हाला तर दोन एक संख्या काय मिळाली दहा एक्स अधिक वाय म्हणजे दहा गुणिली तीन टेन थ्री थर्टी थर्टी प्लस सिक्स इज इक्वल टू थर्टी सिक्स थर्टी प्लस सिक्स इज इक्वल टू थर्टी सिक्स इज युअर आन्सर हे तुमचं झालं आन्सर म्हणजे आपण काय केलं ती संख्या काढलेली आहे थर्टी सिक्स नेक्स्ट क्वेश्चन वी हॅव हिअर काय प्रश्न बघा इथे इन अ कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन ठीक कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन होती जशी स्पर्धा परीक्षा म्हणतात त्याला मग त्याच्यामध्ये प्रश्न प्रश्न होते होते आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये काय होतं की जर करेक्ट आन्सर आलं तुम्हाला मार्क मिळतात पण तुमचं उत्तर जर चुकलं तर तुमचे मार्क कमी होतात सब्ट्रॅक्ट होतात वाटतात लक्षात घ्या करेक्ट आन्सर वुड कॅरी टू मार्क्स बरोबर काय म्हणतात त्यांनी प्रत्येक प्रश्नाच्या बरोबर उत्तराकरिता दोन गुण मिळाले किती गुण मिळाले दोन गुण मिळाले अँड फॉर इनकरेक्ट वन मार्क वुड बी सबट्रॅक्टेड आणि जे चुकीचं उत्तर झालं तुमचं चुकीच्या उत्तराकडे करता ऋण एक गुण देणार होतो म्हणजे एक मार्क तुमचा त्या ठिकाणी कमी होत असतो त्याचं कारण का तर त्याच्या ठिकाणी ती स्पर्धा असते म्हणून नाव यशवंत हॅड अटेम्प्टेड ऑल द क्वेश्चन्स अँड गॉट नाईन्टी मार्क्स यशवंतने काय केलं साठच्या साठ प्रश्न सोडवले तेव्हा त्याला नव्वद गुण मिळाले किती गुण मिळाले नव्वद गुण मिळाले तर त्याची किती प्रश्नांची उत्तरं चुकली हे तुम्हाला विचारलेलं आहे हाऊ मेनी क्वेश्चन्स हाऊ मेनी क्वेश्चन्स ही गॉट रॉंग किती प्रश्न चुकीचे आहेत त्याला विचारलेलं आहे प्रश्न समजला की आपल्याला उत्तराकडे जाणं सोबत चला लक्ष द्या आता काय करूया की यशवंतने आपण असा विचार करूया की यशवंतने समजा एक्स प्रश्न बरोबर सोडवले किती प्रश्न सोडवले एक्स प्रश्न हे बरोबर सोडवले यशवंत एक्स करेक्ट आणि जे चुकलेत त्याचे किती चुकले आहेत वाय चुकले असं म्हणूया आपण ओके ही सॉल्ट वाय इन करेक्ट क्वेश्चन ही सॉल्ट वाय इन करेक्ट क्वेश्चन किंवा वाय क्वेश्चनचे आन्सर्स इन करेक्ट आहेत फर्स्ट कंडिशन ऑलरेडी तुम्हाला माहितीये की करेक्ट क्वेश्चन्स आणि इनकरेक्ट क्वेश्चन्स आपल्याकडे टोटल मिळून साठ प्रश्न किती आहेत साठ प्रश्न आहेत सिक्स्टी क्वेश्चन्स होते की दुसऱ्याचे की सपोज करेक्ट आन्सर्सला दोन मार्क मिळाले त्याच्यातून तुमच्या चुकीचे मायनस केले यू गेट नाईन्टी मार्क्स किती मिळाले त्या इशनला नव्वद मार्क मिळाले दिस इज द सेकंड कंडिशन नाव कस्ट कंडिशन नंबर इक्वेशन नंबर वन तुम्हाला मिळेल इक्वेशन नंबर टू मिळाले हिअर इट इज प्लस वाय हिअर इट इज मायनस वन प्लस वाय अँड मायनस वन सो वॉट यू गेट हिअर गाईज प्लस वाय मायनस वाय मिळालं ऍडिशन करा दोन्ही इक्वेशन समीकरण नाही आणि समीकरण दोनशे बेरीज करूया आणि इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर हिअर सो एक्स प्लस वाय सिक्स्टी आलं टू एक्स मायनस वाय नाईन्टी इथे प्लस वाय मायनस वाय निघून गेला टू प्लस वन इज इक्वल टू थ्री टू प्लस वन इज इक्वल टू थ्री सिक्स्टी प्लस नाईन्टी इज इक्वल टू वन फिफ्टी सिक्स्टी प्लस नाईन्टी किती आले वन हंड्रेड अँड फिफ्टी देन नेक्स्ट बघा सिक्स प्लस नाईन वन फिफ्टी आले थ्री एक्स इज इक्वल टू वन फिफ्टी एक्स इज इक्वल टू वन फिफ्टी डिवाइडेड बाय थ्री तुम्हाला आन्सर मिळालं फिफ्टी आन्सर किती मिळालं आपल्याला फिफ्टी मिळालेला सो वी गॉट दी व्हॅल्यू ऑफ पुर दिस व्हॅल्यू ऑफ एक्स इन इक्वेशन नंबर वन ही व्हॅल्यू ही वाई समीकरण एक मध्ये किंमत ठेवूया आपण फिफ्टी प्लस वाय इक्वल टू सिक्स्टी सिक्स्टी इज इक्वल टू फिफ्टी तिकडे गेला सबप्रेक्शन झालं वायवल टू सिक्स्टी मायनस फिफ्टी इज टेन इथे आले टेन आले म्हणजे काय तर त्याची दहा प्रश्नांची उत्तर चुकली तुम्हाला वाईचा आलं नाही चुकले किती दहा बरोबर किती आले पन्नास बरोबर ना पन्नास गुणिले दोन पन्नास प्रश्न बरोबर आले एका प्रश्नात दोन मार्क होते त्याला शंभर मार्क मिळाले पण त्याच वेळेस त्याचे दहा प्रश्न चुकले होते मग दहा प्रश्नांचा एक एक मेले, मेले। <coughs> शंबर शंबर मार्क म्हणजे दहा मार्क कमी झाले त्याचा उत्तर त्याला टोटल मार्क्स मिळाले नव्वद मिळाले जर त्याचे दहा चुकले नसते समजा किंवा त्याने अटेम्प्टच केले नसते तर त्याला शंभर पैकी असते सो ही गॉट टेन क्वेश्चन रॉंग किती उत्तर चुकले त्याची दहा उत्तर त्याची चुकलेली आहे लक्षात घ्या क्वेश्चन नंबर एट आणि क्वेश्चन नंबर नाही आहे मी सोडवल नाही पण तुम्हाला काय आयडिया देऊन टाकतो मी कसं करायचं स्टार वाले थोडस म्हणतो तुम्ही तुमचं डोकं वापरावा क्वेश्चन नंबर एट मध्ये काय करायचं बघा इन अ ट्राएगल ए बी सी मेजर ऑफ अँगल ए इज इक्वल टू द सम ऑफ ऑफ बी एंड सी ना आणि रेशो आहे त्याचा फोर अँड फाइव ऑल्सो द मेजर ऑफ एंगल मेजर्स इज मेजर ऑफ रेशो ऑफ ऑफ एंगल बी एंड सी इज फोर इज टू फाईव्ह मेजर्स ऑफ ऑल द ट्रायंगल आहे ए बी सी Suppose this is your A, this is B, and this is C. A sum mm of money upon X, and B and system of money upon Y. A measure of angle A is equal to B and C. Major of angle. So, A sum of money upon B plus is like Y. x plus y is equal 180. x plus y की जाला 180 जाला. x plus y is equal 180 equation नंबर one. बिकॉज़ three right angle चे मैं आपने जी बेरिस की जैसे angle चे बहुत जी से 180. Then रेश्यो ऑफ़ मेजर्स ऑफ़ एंगल B एंड C इज़ four is to five. Right. Uh, find the ratio of of B. C is four is to five. Find the त्याचा रेशो दिलाय फोर इस टू फाईव्ह तुम्हाला फाईंड आउट करायचा आहे प्रत्येकाची किंमत ट्राय करा जमते का बघा नाही तर मी तुम्हाला सांगेल उद्या त्यानंतर फिफ्टी फाय सिक्स्टी सेंटीमीटर इन टू पार्ट सर दॅट द लेंथ ऑफ द स्मॉलर पार्ट इज इक्वल टू द वन थर्ड ऑफ द लेंथ ऑफ लार्जर पार्ट सो स्मॉलर पार्ट एक्स करा लार्जर पार्ट वाय घ्या एक्स प्लस वाय इक्वल टू फाय सिक्स्टी इक्वेशन नंबर वन twice the length of smaller part twice the length of smaller part is equal to one third the length of larger part that is one third into y that is 2x uh, 2 into 3 multiply that is 6 then y the six so this is 3 and 3 6x minus y is equal to 0 maybe इन दिस वे यू कॅन फाइंड आउट क्वेश्चन नंबर वन इक्वेशन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर टू फाइंड आउट करा प्रयत्न करा जमलाच गुड गुड नाही जमलो काही टेन्शन न घेऊन मी तुम्हाला सांगून येईल येस ठीक आहे सॉरी प्रॉब्लेम दोन तीन क्वेश्चन सी क्वेश्चन नंबर आहे तुमचा चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह थ्री एक्स प्लस फाय इक्वल टू नाईन फाइव प्लस थ्री फायव्ह इक्वल टू सेवन वॉट इज दू ऑफ एक्स प्लस वाय एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू तुम्हाला आहे सो फॉर दॅट पर्पज आपण काय करूया थ्री एक्स प्लस फायव्ह इज इक्वल टू नाईन आणि डायरेक्टली ऍडिशन करूया प्लस फायव्ह एक्स प्लस फायव्हय थ्री वाय डायरेक्टली ऍडिशन करायचं इज इक्वल टू सेवन सेव्हन सेवन दॅट मिन्स फाय प्लस थ्री एट इथे ऍड करायचं लक्षात घेऊन प्लस थ्री एट Here is a 5 plus 3, 8. At x plus 8, y is equal to 9 plus 7 is equal to 16. Right? 8 common Here x plus y is equal to what? X plus y is equal to 16. X plus y is 16 Therefore, x plus y is equal to 16 divided by 8. 16 divided by 18 divided Your answer, answer is 2. This is our answer 2. तुम्हाल तुम्हाला फक्त ला टिक करायचं परंतु त्यासाठी तुम्हाला कळलं पाहिजे की आपल्याला आन्सर्स हे कसं आलं ते तुम्हाला कळलं पाहिजे गेटिंग सोपं आहे अँड वेन फ्रॉम लेंथ अँड ब्रेथ ऑफ अ द देरीमीटर बिकम्स ट्वेंटी सिक्स मग एक्समधून पण तुम्हाला फाय मायनस करायचे वाय so, मधून पण फाय मायनस करायचे आहेत सो वाय मायनस फाईव्ह त्याला टू ने मल्टिप्लाय करा सो विल गेट बिकम्स ट्वेंटी सिक्स ज्याला ट्वेंटी सिक्स झालं दोन तिकडे घेऊन जा आणि आतलं सोडून जा एक्स मायनस फाय मायनस फाय झाले टेन झाले सो एक्स प्लस वाय मायनस टेन इज इक्वल टू थर्टीन थर्टीन कसे आले टू ने डिवाइड केलं ट्वेंटी सिक्स लाज थर्टीन सो so एक्स प्लस वाय इज इक्वल टू वॉट एक्स प्लस वाय इज इक्वल टू टेन तिकडे जाणार ऍडिशन होणार ट्वेंटी थ्री होणार थर्टीन प्लस टेन ट्वेंटी थ्री तुम्हाला इक्वेशन कोणती मिळेल बघा इक्वेशन नंबर सी जसं तुम्हाला एक्स प्लस वाय इज इक्वल टू ट्वेंटी थ्री ही तुमची ची मॅथमॅटिकल इक्वेशन या ठिकाणी यू आर गेटिंग

एक्स इज इक्वल टू फिफ्टीन एक्स की आय फिफ्टीन आलं सो वॉट इज द अज विचारलं पंधरा वर्ष आलं विचारलं पंधरा वर्ष आता ही गणिता तुम्हाला वाटतं सोपी आहे परंतु जेव्हा तुम्ही सोडवायला जा आणि या गणितामध्ये तुम्हाला बाकी काही लिहायची गरज नाही फक्त शॉर्टमध्ये तुम्ही आन्सर्स शॉर्टमध्ये एका साईडला आन्सर लिहून त्याची उत्तर तुम्ही लिहू शकता इझी आहेत त्या सर्व